प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज loktantra.
काल नाशिक येथील जुने सीबीएस परिसरात मुळासकट झाड कोसळल्याने गाडीचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. मात्र सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. यामुळे गाडीच्या मागच्या बाजूचा अक्षरशः चक्काचूर झालाय. ऐन संध्याकाळच्या सुमारास झाड रस्त्यातच उन्मळून पडल्याने चाकरमान्याचे देखील मोठे हाल झाले. घटनेची माहिती मिळताच पोलीस प्रशासन, बस डेपो कर्मचारी आणि महानगरपालिका कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. मात्र झाडाच्या मालकी हक्कावरून मदत कार्यासाठी पोहोचलेल्या कर्मचाऱ्यांसमोर नवा पेच निर्माण झाला. महानगरपालिका आणि बस डेपो यांच्या झाडाच्या मालकी हक्कावरून सुमारे एक तासाच्या वादळी चर्चेनंतर वादावर पडदा पडला आणि सदर झाड महानगरपालिकेचे असल्याचे जाहीर केले. मात्र गाडी मालक ॲडव्होकेट अण्णा डांगे यांनी प्रशासनाच्या या कारभारावर तीव्र नाराजी व्यक्त केली. न्यूज loktantra 18साठी अय्यूब शहा, नाशिक.
ही संध्याकाळी 6:30ची घटना आहे. मी ऑफिसला बसलो होतो. मला माहिती मिळाली आमच्या ऑफिसच्या कर्मचाऱ्याकडून की गाडीवर झाड पडलं. जेव्हा मी येऊन बघतो तो पूर्ण गाडी चेंदामेंदा झालेली होती आणि संपूर्ण झाड बुडासहित गाडीवर पडलेलं होतं. आता आम्ही बघतोय 20 मिनटापासून की गाडीवर झाड तर पडलं, परंतु जी यंत्रणा ST महामंडळ असेल, पोलीस डिपार्टमेंट असेल, यांच्याकडून यंत्रणा सक्रिय नाही आहे की गाडीवर पडलं झाड ते कसं बाजूला करायचं. ना क्रेन आलेली आहे, दोन मुलं आलेले आहेत, तर त्यांनी फक्त झाडाच्या फक्त फांद्या तोडलेल्या आहेत. त्यांचं म्हणणं आहे आम्ही जर पूर्ण झाड तोडतो तर आणि गाडीवरून जर झाड काढतो तर मग आम्हाला पूर्ण तुम्ही ते मटेरियल द्या पूर्ण झाडाचं. ST महामंडळ म्हणते की ते आता आम्हाला तसं करता येणार नाही, कारण गाडी ती झाड आमचं आहे. परंतु नुकसान ते माझं झालेलं आहे आणि पुन्हा ते अजून गाडीवरून ते झाड पडलं झाड निघत नाही आहे. खूप मोठी शोकांतिका आहे. एवढं नुकसान होऊन देखील यंत्रणा सक्रिय नाही. असं जर नुकसान होत असलं तर ते चुकीचं आहे असं मला वाटतं. चुकून तेव्हा मी बसलो असतो तेव्हा मग अशी स्थिती असती तर आज एकामेकाची कोणाला पडलेली नाही असं मला वाटतं. फक्त ज्याचं नुकसान झालं तो सहन करतो, बाकी फक्त बघायची भूमिका घेतात. हे अत्यंत वाईट आहे. असं कोणावर अशी वेळ येऊ नये आणि यंत्रणेने देखील असं दुर्लक्षितपणा करू नये असं मला वाटतं.